शेलगाव देशमुख डोणगाव रस्ता खड्डामय, वाहनधारकांचे हाल. मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख ते डोणगाव हा मुख्य रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत असून संपूर्ण रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झाल्याने वाहनधारकांना प्रवास करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे दुचाकी, चारचाकी तसेच अवजड वाहनांना चालवताना अपघाताचा धोका वाढला आहे. नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याचे चित्र आहे. मेहकर तालुक्यातील डोणगाव ही ग्रामीण भागातील सर्वात मोठी बाजारपेठ असून परिसरातील नागरिकांना खरेदी विक्री, उच्च शिक्षण तसेच वैद्यकीय उपचारांसाठी डोणगाव येथेच यावे लागते. मात्र या अत्यंत महत्त्वाच्या रस्त्याची दुरवस्था झाल्याने विद्यार्थी, रुग्ण, शेतकरी आणि व्यापारी वर्गाला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार पावसाळ्यानंतर रस्त्याची अवस्था अधिकच बिकट झाली असून वाहनांचे नुकसान, अपघात आणि वेळेचा अपव्यय वाढत आहे. त्यामुळे बांधकाम विभागाने तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी जोरदार मागणी शेलगाव देशमुख येथील नागरिकांनी केली आहे.